राहील तर तुला कोण
क्रांतिकारी जय भीम मित्रांनो.
जाळ लागते म्हणून मी करला पोय.
पोळत या चटका हे पाला घालून पेटते होय.
तर आजचा विषय असा आहे,
आई आई आपण
तर आपलं गरिबाचं घर कसं आहे मला नक्की सांगा.
एक वायर घालून टाकून जाळ लागते.
नको बापू बस.
हे आपलं गावाकडचं घर आहे. आणि हा रस्ता येतो आपल्या घरासमोर, तो गावात जातो, आडवा आहे ते. अजून हे पुढचं बांधकाम करायचं राहिले.
झाली बरं सगळी डबी झाली सगळी.
त्यांनी नुसतं काड्या ओढून पार केला आहे.
पाण्यात टाकलाय मध्ये.
काढायचं.
बघ ते घाम किती आलाय. द्या पायात मुळे घुसतील ते.
सावलीला बस.
ते आमचा पांडू चाला बघा तेव्हा तिकडे. इकडे रे, त्याच्याकडे जाऊ नको. चाल बिवल. मित्रांनो, आई हो का इथं गुलाबाचं फुल हे झाड लावलेले आहे. तर आताशी आताशी फुलं यायला लागलीत हा. बारीक बारीक फुलं आहेत हो का. एक मोठं मोठं फुल आलेलं आहे. सुगंध वास आहे. आणि हे बघू शकता,
वावरात जात नाही.
इथे मिरचीचे झाड लावलेले आहेत हा. आपली लालपरी आली बघा, दिसते का तुम्हाला लालपरी? महाराष्ट्राची लालपरी. इथं भोपळ्याचा वेल लावलेला आहे. तिला इकडे येऊ नको रे.
चप्पल घाला की तुम्ही.
घालतो मी. हे पाठीमागं वावर सगळं सोयाबीन, तूर. हे बघा भोपळ्याचा वेल. आणि तिकडं ते कोणता वेल म्हणतात, कारल्याचा वेल आहे. त्याच्या बाजूचा कारल्याचा वेल आहे.
पप्पा, हे काय आहे? हे दोरा कशाचा आहे?
कोणतं दोरा नव्ह ते, ते भोपळ्याचं येलाचं होय. बघा दोरा म्हणते मुलांना. स्प्रिंग सारखं येते ना हे, स्प्रिंग सारखं आलंय हे. भोपळ्याचं हे आहे ना वेल आहे, त्याला म्हणजे दोऱ्यासारखं आलं म्हणते. या सुरुवातीला असं येते ना, असं आल्यानंतर हे गोल फिरून फिरून एका जागी होते. तर चला आता वरी जाऊ. पेटली की नाही चूल?
आई.
हे बघा आपल्या गावाकडली गावरान शेगडी.
आणून देऊ का?
सर उगू बस. ते कशाला आणला? ते फेकू दे.
हे गावरान शेगडी.
हा हा.
नजर मला खेळायला.
खेळायचं घेऊन.
याच्यावरचं जेवण एक नंबर क्वालिटीचं बनते. आता चालू आहे वरती. एक लिंबाचं झाड व्हायला लागले आपलं. आपल्या दमाने. कसं वातावरण दिसते बघा वरती स्लॅबवर आल्यावर. हा पडत. इथं बकेटामध्ये मिरच्याचं रोप लावली आहे ना.
आई, मारू का? आ?
इकडं पण अजून घर झाले तर. हे आजूबाजूचे आमच्या पण घर आहे. कसं वाटते मित्रांनो? तर आपल्या गरिबाच्या एका घरासाठी आहे ना, एक लाईक करत चला. फेसबुकवर असाल तर फॉलो करत चला आणि यूट्यूबवर बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय भीम.